नमस्कार विद्यार्थी मित्र हो, तर Swami Om Chemistry Classes तुमचं स्वागत आहे. तर आता 12वीची परीक्षा जवळपास 2 महिन्यांवरती आली आहे. ते एक महिना प्रॅक्टिकल, ऑदर सबमिशन्स आणि परीक्षा जाईल आणि उरला एक महिना म्हणजे उद्यापासूनचा डिसेंबर महिना. तर सध्या स्थितीला तुमचा अभ्यास कोणत्या स्थितीत आहे हे तर महत्त्वाचं आहेच, परंतु इथून पुढे तुम्ही रोडमॅप कोणता वापरणार, स्ट्रॅटेजी काय वापरणार हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. खास 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. व्हिडिओ शेवट पण नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटतील. प्रश्न क्रमांक 1, जर कोणी असं असेल की त्यांनी अजून अभ्यास स्टार्ट केला नाही तर त्यांनी काय करावं? आता बहुतांश विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी अभ्यास अजूनही स्टार्ट केलेला नाही, मग त्यांनी नेमकं काय करावं? त्यासाठी 3 स्टेप्स आहेत: वॉचिंग, रीडिंग, ॲनालायझिंग. काय? Watching, reading, analysing. जर तुम्ही आत्तापर्यंत सगळे लेक्चर अटेंड केले असतील तर ठीक आहे, तुमचं वॉचिंगचा पार्ट बाजूला ठेवूयात. पण जर तुम्ही कॉलेज बंक केलंय, कॉलेजमध्ये तुम्ही गेलेच नाही किंवा कॉलेजमध्ये जाऊनही तुम्ही लक्ष दिलंच नाही, तर तुम्हाला येत्या 15 दिवसामध्ये माझे वन शॉट व्हिडिओ येणार आहेत 15-16 चॅप्टरवरती, टोटल 15 व्हिडिओ असतील. लाईव्ह सेशन घेणार आहे मी रात्री 9 वाजता दररोज, तर ते तुम्ही अटेंड करा. झालं आहे वॉचिंगचं. रीडिंग, तुम्हाला मी क्लास नोट्स दिले आहेत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या क्लास नोट्सची PDF टाकणार आहे. ती PDF तुम्ही बघावी, वाचावी. रीडिंग आणि ॲनालायझिंग, मॉक टेस्ट द्या. जेवढे सराव क्वेश्चन पेपर असतील, सराव क्वेश्चन पेपर असतील बोर्डाचे, तेवढे सॉल्व करा. तर हे सगळ्यात कमी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी झालं. वॉचिंग, रीडिंग, ॲनालायझिंग ते माझ्यामार्फत होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे असे विद्यार्थी ज्यांनी थोडाफार अभ्यास केला आहे आणि ज्यांना थोडाफार कॉन्फिडन्स आहे की आपण पेपरमध्ये लिहू शकतो, त्यांच्यासाठी खास तर त्यांच्यासाठी दोनच गोष्टी आहेत, रीडिंग आणि ॲनालायझिंग. कारण की त्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना सिलेबस सोपा वाटतोय किंवा सिलेबस त्यांनी बघितलेला आहे, त्यांच्यासाठी फक्त रीडिंग आणि ॲनालायझिंग उपयुक्त आहे. रीडिंगमध्ये काय करायचं बघा, आता मी म्हणलोय रीडिंग आणि ॲनालायझिंग. फक्त रीडिंग म्हणजे पुस्तक वाचणं का? नाही, तर जे टॉपिक आपल्याला अवघड जातात त्याचे योग्य नोट्स काढून त्या योग्य notes repeat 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 वाचणं म्हणजे रीडिंग. ह्यासाठी म्हणजे रिपीट रिपीट वाचण्याने काय होईल, तुमची मेमरी स्ट्रॉंग होईल. कशी स्ट्रॉंग होईल? ते कन्सेप्ट तुमच्या मेमरीत बसतील. कारण की एखादी गोष्ट आपण रिव्हिजन करतोय, रिपीट रिपीट वाचतोय, तर ते आपली पक्की होत जाते. त्यासाठी तुम्हाला रिडिंग आवश्यक आहे आणि त्यात रिव्हिजनसुद्धा आवश्यक आहे. नंबर सेकंडची गोष्ट प्रत्येक स्टुडंटसाठी आहे, ॲव्हरेज असू, स्मार्ट असू, ओव्हर स्मार्ट असू किंवा टॅलेंटेड असू, प्रत्येक विद्यार्थ्याला मॉक टेस्ट द्यायच्या आहेत. मॉक टेस्ट अशा द्या की बाजारात पुस्तक भेटतं, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स. ज्यावेळेस तुमचा सिलेबस तुम्हाला वाटेल की आता आम्ही म्हणजे 90%, 85%, 80% सिलेबस माझा कव्हर झाला आहे, तर त्यावेळेस तुम्ही मॉक टेस्ट लिहून काढायचा प्रयत्न करा. याने काय होईल, तुमचा स्कोअर वाढेल, नक्की स्कोअर वाढणार. आणि जर तुम्हाला क्वेश्चन मनाने लिहिता आले, तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा बूस्ट होणार. विद्यार्थी मित्र हो, केमिस्ट्री हा विषय असा आहे की याच्यात आउट ऑफ मार्कसुद्धा पडतात आणि स्कोरिंग विषय असल्या कारणामुळं विद्यार्थ्यांनी हे ध्यानात ठेवलं पाहिजे की केमिस्ट्रीचा अभ्यास करताना आपल्याला स्कोरच करायचा आहे, केवळ पास होणं आपला उद्देश नसून आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे हा उद्देश असायला हवा. समजतंय? तर येत्या 15 दिवसामध्ये 1 डिसेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत मी 15 लाईव्ह व्हिडिओ घेऊन येणार आहे, ज्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मी पूर्ण टॉपिक शिकवणार आहे. ते तुम्ही अर्धा तास लेक्चर असतील, एक तास लेक्चर असतील, काइंडली बघा, रीडिंग करा, ॲनालाइज करा. आणि सगळ्यात मेन म्हणजे निंजा टेक्निक म्हणजे कोणती टेक्निक, तुम्ही PDCA हा चार्ट फॉलो करा. ज्यांना PDCA chart माहीत नाही त्यांनी माझी व्हिडिओ बघू शकता, रिव्हिजन कशी करावी, अभ्यास कसा करावा, हे वेगवेगळ्या व्हिडिओ आहेत त्या तुम्ही बघू शकता. ओके, तर लगेच तुमच्या अभ्यासाला सुरुवात करा आणि ऑल the best तुम्हाला तुमच्या ह्या जर्नीसाठी, आणि तुम्हाला नक्कीच यश भेटेल अशी आशा बाळगतो. तुम्ही योग्य त्या प्रगतीपथावर कार्य करताल आणि चांगल्यात चांगले मार्क मिळून तुम्हाला चांगलं चांगलं कॉलेज भेटेल ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.